राज्यात दमदारपणे दाखल झालेला मान्सून विदर्भामध्ये रेंगाळल्यानं खरीप पेरण्या आता रखडल्यात. आतापर्यंत केवळ बारा टक्केच पेरण्या झालेल्या आहेत. कापूस, सोयाबीन आणि मका या प्रमुख पिकांच्या पेरण्या सरासरी पंधरा टक्क्यांपर्यंत झालेल्या आहेत. येत्या आठवडाभरामध्ये पाऊस जोर धरेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केलाय आणि त्यानंतर पेरण्या मार्गी लागतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सध्या दमदार पावसाची प्रतीक्षा बळीराजा करतोय. राज्यात अत्यंत कमी पेरण्या सध्या झाल्यात अपेक्षेप्रमाणे. परभणी, सातारा, अकोला या ठिकाणची प्रातिनिधिक दृश्य. खरं तर शेतकरी प-, सध्या पेरण्यांच्या कामामध्ये आहे, लगबग सुरू आहे, मात्र पाऊस म्हणावा तसा अजूनही झालेला नाहीये. खरं तर वेळेआधी महाराष्ट्रात मान्सून दाखल झालाय, मात्र मान्सूनचा वेग सध्या मंदावलेला आहे आणि विदर्भातच मान्सून रेंगाळलाय, त्यामुळे खरीपाच्या पेरण्या सध्या रखडलेल्या आहेत. केवळ बारा टक्के पेरण्या आतापर्यंत झालेल्या आहेत. यामध्ये कापूस, सोयाबीन आणि मका अशा या प्रमुख पिकांच्या पेरण्या सरासरी पंधरा टक्क्यांपर्यंत झाल्या आहेत.
Zee twenty-four Taas.